मागील तीन भागात घनकचरा व्यवस्थापन कंत्राटमध्ये कराराच्या शर्ती आणि अटीला डावलून कंत्राटदार आपल्या मर्जीने काम करून मुख्याधिकारी, कंत्राटदार व काही पुढारी लाखोचा भ्रष्टाचार कशाप्रकारे करतात ते आपण सविस्तरपणे पाहिलेले आहे. पण पावसाळा सुरू होण्यापूर्वी नगरपालिका प्रशासनाने नालीतील गाळ काढण्याच्या कंत्राट सात लक्ष रुपयाचे देऊन सुद्धा तुमसर शहरातील रस्त्यावरच्या पाणी नालीतून वाहून न जाता उलट नालीच्या घाण व दूषित पाणी हा रस्त्यावर वाहून जात असल्याचे चित्र नुकतेच आपण पाहिलेले आहे आणि ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की कशा प्रकारे नालीतला पाणी हा रस्त्यावरून वाहत आहे. याचे वास्तव काय आहे यावर आज आपण चर्चा करूया. तुम्हा सर्वांच्या स्वागत आहे. तुम्ही पाहतात B B G News TUMSAR व मी आहे गणेशराव बर्वे. तुमसर नगरपालिका प्रशासन ही नागरिकांच्या मूलभूत सुखसुविधा म्हणजे पिण्याचे स्वच्छ पाणी, शहरातील स्वच्छता, निरोगी वातावरण, सार्वजनिक विजेची सुविधा, शिक्षण अशा प्रकारचे अनेक कार्य करण्यासाठी कार्यरत असले पाहिजे. परंतु तुमसर नगरपालिका ही नागरिकांच्या मूलभूत सुखसुविधेकडे दुर्लक्ष करून जास्त लक्ष कंत्राटदाराकडून त्याच्या मर्जीप्रमाणे काम करून जास्त कमिशन कशी मिळेल यावरच जास्त भर देत आहे. आणि या नगरपालिका प्रशासनाच्या कार्याला तुमसर शहरात जे स्थानिक पुढारी आहेत ते पूर्णपणे प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष सहकार्य करत असल्याचे दिसून येते. त्यामुळे तुमसर नगरपालिकाचे मुख्याधिकारी जुम्मा प्यारेवाले शहरातील नागरिकांच्या मूलभूत सुख समस्येकडे दुर्लक्ष करीत आहेत. यातच एक गंभीर स्वरूपाचा प्रकार समोर आलेला आहे, तो म्हणजे नालीतील गाळ काढून त्याला बाहेर वाहतूक करण्याचा कंत्राट. काही दिवसापूर्वी तुमसर शहरातील मुख्य चौका चौकामध्ये ज्या प्रमाणात पावसाचे पाणी रस्त्यावर साचले होते, ज्या पद्धतीने गुडघ्याच्या वरतीपर्यंत पाणी अनेक ठिकाणी रस्त्यावरून वाहत होते, ते सर्व चित्र पाहून तुमसरमधील सेमडा पोरही सांगू शकतो की शहरातील नाल्या हे कचऱ्याने तुडुंब भरल्या आहेत व नालीतील गाळ काढण्यात आलेली नाही. वास्तविक नालीची गाळ याकरिता काढले जाते की पावसाळ्यात रस्त्यावर पावसाच्या पाणी साचू नये आणि पावसाच्या पाणी नालीमधून वाहून निघून जायला पाहिजे. परंतु यावर्षी असे पाहायला मिळाले की रस्त्यावरच्या पाणी नालीतून वाहत नव्हता, तर नालीच्या घाण व दूषित पाणी हा रस्त्यावरून वाहत होता. तुम्ही हे पाहू शकता की स्क्रीनवर कशा प्रकारे नालीतला पाणी रस्त्यावर रस्त्यावर वाहत आहे, धोधो वाहत आहे. याचाच अर्थ नाल्या ह्या कचऱ्याने तुडुंब भरल्या असल्याने पाणी हा नालीतून न वाहता रस्त्यावर पाणी वाहत आहे आणि हे पाणी रस्त्यावर साचले होते हे सिद्ध होत आहे.
दरवर्षी पावसाळ्यापूर्वी तुमसर शहरातील नाल्यामधील गाळ काढण्याकरता नगरपालिका लाख लाखो रुपयाच्या कंत्राट देते. दरवर्षी नालीमधील गाळ काढली जाते, दरवर्षी, याच वर्षी नाही दरवर्षी. मग नालीमध्ये दरवर्षी एवढी गाळ येते कुठून, एवढा कचरा येते कुठून? कारण एकीकडे गावातील घनकचरा संकलनासाठी कोटी रुपयाचा कंत्राट असते, ते दररोज कचरा संकलन करतात, ते शहरातील कचरा उचलतात. जर खरंच अशा प्रकारे हे काम करत असतील किंवा इमाने इतबारे काम करत असतील तर मग नालीत कचरा येते कुठून, हा एक निरुत्तर प्रश्न आहे. पावसाची सुरुवात होताच तुमसर शहरातील नाल्या कचऱ्याने भरल्या असल्यामुळे नालीतील पाणी रस्त्यावर येत होता आणि अनेक लोकांच्या घरात हे घाण पाणी शिरले आणि यामुळे साथीच्या रोगाची शक्यता वाढली. अनेक लोकांना त्याचा त्रासही झाला. जर नगरपालिका प्रशासन सात लक्ष रुपये या कामाकरता खर्च करते आणि कंत्राटदार हे काम करीत नाही तर त्यात चूक कुणाची? नगरपालिका प्रशासन काय करते? त्याच्या काम आहे की ज्या जेवढा सरकार एवढा रुपया खर्च करतो तर कंत्राटदाराने बरोबर शर्ती आणि अटीनुसार काम करायला पाहिजे. हा सर्व प्रकार पाहून असा प्रश्न निर्माण होते, त्यांनी याकडे लक्ष देणे गरजेचे आहे, पण ते दुर्लक्ष केल्याचे दिसून येते. वास्तविक हे दुर्लक्ष अवधानाने नाही तर हेतुपुरस्सर करण्यात येते. यामध्ये कंत्राटदार जो महिन्याचा बिल निघतो त्यामधील एक मोठा हिस्सा नगरपालिकाच्या मुख्याधिकाऱ्याला देतो. पूर्वी नगराध्यक्ष असायचे, नगरसेवक होते, तेव्हा त्यां त्यांच्या यामध्ये वाटा दिला जात असे अशी माहिती आहे. परंतु आता नगराध्यक्ष नाही, नगरसेवक नाही, त्यामुळे हा उरलेला जो मोठा हिस्सा आहे तो मुख्याधिकारी, संगणक अभियंता, आरोग्य अभियंता आणि अकाउंटंट आणि त्यातच काही सुपरवायझर आहेत त्यांना दिल्या जाते आणि त्यामुळेच हे सर्व लोक या कंत्राटदाराकडे दुर्लक्ष करतात. माहिती अशी मिळालेली आहे की तुमसर नगरपालिकेच्या संगणक अभियंता व आरोग्य अभियंताचा प्रभार साकोली येथील संगणक अभियंता विवेक कापगते यांना मिळालेला आहे. पूर्वी हेच जे अभियंता आहेत विवेक कापगते हे तुमसर नगरपालिकेत संगणक अभियंता म्हणून कार्यरत होते आणि आता त्यांची बदली साकोलीला झालेली आहे. परंतु तुमसर नगरपालिकेतील संगणक अभियंता व आरोग्य अभियंत्याचा प्रभार कापगतेला मुख्याधिकारी जुम्मा प्यारेवाले यांनी वरिष्ठाकडे विनवणी करून मिळवून दिले आहे. कारण काय आहे तर विवेक कापगते यांना टेंडर मॅनेज करण्यात महारत हासिल असल्याची चर्चा नगरपालिकाचे काही कर्मचारी दबक्या आवाजामध्ये करत असतात. संगणक अभियंता प्रभारी विवेक कापगते हे जुम्मा प्यारेवाले यांचे एकदम जवळचे व विश्वासू असल्यामुळे नगरपालिकेत जे काही सावळा गोंधळ करायचे आहे ते हे दोघे बंद कमऱ्यामध्ये संगणक अभियंता आणि मुख्याधिकारी करतात. मागील घनकचराचा जो टेंडर आहे त्यामध्ये सुद्धा जे आरोग्य अभियंता होते रामटेके, त्यांनी मॅनेज होण्यास नकार दिल्यामुळे त्याला त्रास देण्यात आला आणि त्यावर ते रजेवर गेले आणि अद्यापही ते रुजू झाले नाही. आणि त्यानंतर संगणक अभियंता हा जो विवेक कापगते आहे आणि मुख्याधिकारी जुम्मा प्यारेवाले यांनी सर्व टेंडर मॅनेज करून बोगस प्रकार केलेला आहे. तसाच प्रकार ह्या नालीच्या गाळ काढण्याचा जो टेंडर देण्यात आलेला आहे त्यामध्ये मॅनेज करण्यात आल्याची माहिती मिळालेली आहे. टेंडर केल्यानंतर कामाच्या ज्या शर्तीवर अटी आहेत त्या फक्त कागदावर दाखविण्याकरता लिहिल्या जाते, कारण वास्तविकमध्ये कंत्राटदार त्याप्रमाणे काम करीत नाही. कंत्राटदार जर त्याप्रमाणे काम करेल तर तो मुख्याधिकारी व इतरांना हिस्सा देऊ शकत नाही. असे दिसून आले आहे की कंत्राटदार मुख्याधिकारी, आरोग्य अभियंता आणि अकाउंटंट व इतरांना त्याच्या पदानुसार त्याची लायकी जी आहे, त्याची हैसियत जी आहे त्यानुसार त्यांना प्रसाद चढवीत असते. कंत्राटदाराच्या एका विश्वासूने नाव न सांगण्याच्या अटीवर ही सर्व माहिती दिलेली आहे. म्हणजे शासनाचा पैसा कशा प्रकारे लुटला जातो हे मुख्याधिकारी जुम्मा प्यारेवाले यांच्याकडून शिकायला पाहिजे. जर खरंच कंत्राटदाराने काम केले असते तर नालीच्या पाणी रस्त्यावर वाहत दिसला नसता. प्रमुख बाब अशी आहे की विवेक कापगते हा संगणक अभियंता आहे, याला आरोग्य विभागाबद्दल अनुभव नाही, तरी जुम्मा प्यारेवाले यांनी त्याला आरोग्य अभियंत्याचा प्रभार देण्यासाठी मोठे प्रयत्न केले आहे. प्यारेवाले यांनी शासनाकडे आरोग्य अभियंत्याची मागणी करायला पाहिजे होती, तसे केले नाही व कापगतेला प्रभार दिला, असे का केले यावरून समजू शकतो. जसे शोलेमध्ये जय व वीरू आहेत तसेच दोघांची मिलीभगत आहे. माहिती अशी आहे की सर्व जे काळे पिवळे हे दोघेच मिळून करतात. जे नगरपालिकेत गैरव्यवहार सुरू आहे त्यात हे दोघे सामील आहेत. जेव्हापासून B B G News तुमसरने घनकचरा संकलन गैरव्यवहार याबाबत शृंखला सुरू केली त्यानंतर मुख्याधिकारी नगरपालिका यांच्याकडे नालीच्या गाळ काढणाऱ्या कंत्राटदाराने आपल्या कामाचे बिल सबमिट केले. त्यांनी जे काम केले, जे कामगाराला पैसे दिले नाही दिले हे त्याचा त्याला माहीत आहे, परंतु नगरपालिकाचा जो कंत्राटदार आहे त्यांनी हा आपला बिल मुख्याधिकारी यांच्याकडे सबमिट केला, परंतु मुख्याधिकारी देण्यास टाळाटाळ करत आहे. मुख्याधिकारी म्हणतो अगोदर तुम्ही ह्या बातम्या मॅनेज करा, त्यानंतर तुम्हाला मी हे बिल देतो. त्याच्या मुख्य कारण काय आहे, नालीतील गाळ काढण्याच्या काम करारानुसार शर्ती आणि अटीनुसार झालेला नाही याची संपूर्ण माहिती मुख्याधिकारीला आहे. त्याला सर्व माहीत आहे की जो कंत्राट दिलेला आहे तो कशा प्रकारे काम करत आहे, कंत्राटदार बरोबर काम करत नाही हे त्याला माहिती आहे, त्याबद्दल तो अनिभिज्ञ नाही. आणि जर मुख्याधिकारी यांनी तो बिल दिला तर त्याच्यावर अंगावर येऊ शकतो, म्हणून तो आता आपली बाजू सुरक्षित करण्यासाठी कंत्राटदाराला सांगतो की तुम्ही पत्रकारांचे तोंड बंद करा, तेव्हाच मी हे बिल तुम्हाला देतो, नाहीतर बिल मी देणार नाही. आणि तसे प प्रयत्न कंत्राटदार करत असल्याची माहिती मिळालेली आहे. अशीही माहिती मिळालेली आहे की घनकचरा संकलन वाहतूकवर प्रक्रिया करणाऱ्या कंत्राटदाराला पूर्ण बिल न देता फक्त सात लक्ष रुपये दिले, कारण त्यांनी करारानुसार काम केलेले नाही आहे याची खात्री मुख्याधिकाऱ्याला आहे. जर खरंच कंत्राटदाराने करारानुसार शर्ती अटीनुसार काम केले तर त्याला बिल देण्यास हरकत नाही ना, त्यांनी बिल द्यायला पाहिजे कारण त्यांनी काम केलं आहे. परंतु बिल दिले नाही, फक्त सात लक्ष दिले, कारण मुख्याधिकाऱ्याला माहीत आहे काम झालेला नाही आहे. जर बीबीजी न्यूजने याबाबत चर्चा केली नसती तर कदाचित जवळपास त्या कंत्राटदाराला हा मुख्याधिकारी बारा ते तेरा लक्ष रुपये दिले असते. पण उद्या चालून चौकशी झाली व त्यात हा भोंगळ कारभार सिद्ध झाल्यास नोकरीला धोका होऊ शकते, म्हणून त्याने आपली सुरक्षितता पाहून पूर्णपणे बिल दिले नाही. कदाचित एक प्रोसेस असते की बबाल झाला, आवाज उठला तर काही दिवसाकरता शांत होण्याकरता हे मॅनेजेबल असते. नगरपालिका प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे हे तुमच्या लक्षात यायला पाहिजे. हे कंत्राट नाममात्र दुसऱ्या एजन्सीला देण्यात आले आहे, परंतु सर्व काम शहरामधील जे स्थानिक पुढारी आहेत, त्यात माजी नगरसेवक आहेत, काही पक्षांचे पुढाधिकारी आहेत, तेच करत आहेत आणि या सर्व भ्रष्टाचाराला मुख्याधिकारी आणि कंत्राटदार जबाबदार आहे. तुम्ही पाहिले आहेत तुमसर नगरपालिकेचे मुख्याधिकारी जुम्मा प्यारेवाले कशा प्रकारे नगरपालिकामध्ये एकाधिकारशाही प्रस्थापित करत असून काही कंत्राटदार व पुढाऱ्यांना हाताशी धरून हा भ्रष्टाचार करत आहे व नागरिकांना त्याचा दुष्परिणाम सहन करावा लागतो. आपण ही चौथी शृंखला पाहतात, ज्यामध्ये मी पूर्णपणे स्पष्टपणे तुम्हाला सांगेन की कशाप्रकारे मुख्याधिकारी व नगरपालिका प्रशासन या सर्व प्रकारात भ्रष्टाचार करत आहे. अशाच प्रकारे मुख्याधिकारी व संगणक अभियंता कशा प्रकारे टेंडर मॅनेज करतात आणि त्यापासून कशा प्रकारे भ्रष्टाचार केला जातो, किती कमिशन कोणाला दिल्या जाते, यात कोण सामील आहेत, याबाबत आपण पुढच्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. माहिती कशी वाटली याबाबत नक्कीच कमेंट करा. तुम्ही नक्कीच बीबीजी न्यूज तुमसरला सबस्क्राईब करून मला सहकार्य करा.